भंडारा पंचायत समितीच्या सभापतीपदी कल्पना कुर्जेकर तर उपसभापतीपदी नागेश भगत यांची निवड झाली आहे. भंडारा जिल्ह्यातील भंडारा, पवनी, तुमसर, मोहाडी, लाखनी, साकोली आणि लाखांदूर या सातही पंचायत समितीच्या सभापती पदाची निवडणूक दिनांक 20 जानेवारी रोजी पार पडली. भंडारा पंचायत समितीमध्ये सभापतीपद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. येथे 20 सदस्य असून भाजप 7, राष्ट्रवादी अजित पवार गट 6, काँग्रेस 4, अपक्ष 2 आणि शिवसेना 1 असे सदस्य आहेत. मागील वेळी राष्ट्रवादीला सभापतीपद मिळाले तर उपसभापती भारतीय जनता पक्षाचे होते. यावेळी सभापतीपदी भारतीय जनता पक्षाला संधी मिळाली असून सभापतीपदी ठाणा पंचायत समितीच्या सदस्या कल्पना कुर्जेकर तर उपसभापतीपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेले असून उपसभापतीपदी कोंडी पंचायत समितीचे सदस्य नागेश भगत यांची निवड झाली आहे. सभापतीपदी निवडून आल्याबद्दल कल्पना कुर्जेकर यांचे दुपारी 3 वाजता दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या वतीने सत्कार करण्यात आले.